हे हाय गाईज, राम राम सगळ्यांना. तर आज होती नागपंचमी म्हणून मेहंदी काढलेली होती आणि ती रंगली पण होती, मग पुसली वगैरे. त्यानंतर सकाळी डब्याला म्हणजे फक्त भाकर बनवली, भाजी ऑलरेडी होती त्यामुळं फक्त भाकर बनवलेली होती. आणि नंतर उपवासाची म्हणजे खिचडी बनवायची होती, तर त्यासाठी ना मी थोडंसं ना शेंगदाणे ना भाजून घ्यायचे होते, म्हणून मी कढई ठेवली. कढईमध्ये ना शेंगदाणे टाकले आणि थोडेसे हलवले. त्यानंतर मग परत एकदा हलवून घेतलं, कारण की ते जास्त काळे करायचे होते, त्यामुळे काही टेन्शन होते. त्याच्यानंतर मग मी काय केलं, फ्रीजमध्ये ना ऑलरेडी रात्री म्हणजे नाही का रात्री ना शेंगदाणे भाजून आहे ना वाटून ठेवले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते तसेच होते. पण आता मला भाजलेले वाटायचे होते, पण ते कच्चे होते, सॉरी ते कच्चे होते म्हणून मला ते कूट नको होतं. मग मी काय केलं, त्याला एका डब्बे डब्यामध्ये ना ट्रान्सफर करून घेतला आणि सगळं असं व्यवस्थित सगळं ट्रान्सफर करून घेतलं, म्हणजे नाही का फक्त मी शेंगदाणेच वाटले होते त्यामुळं. तोपर्यंत आपल्याकडे शेंगदाणे पण भाजत आहे. आणि नागपंचमीला आज काही सुट्टी नव्हती, तरी पण सकाळचीच उठले होते मी आज सव्वा पाच वाजता. तर डब्बा वगैरे पॅक झालेला होता, फक्त आपल्याला आता खिचडी बनवायची होती त्यामुळं. त्यानंतर ते सगळं झाल्यानंतर मग मी काय केलं, मी तोपर्यंत म्हणजे शेंगदाणे भाजतात तर मिरच्या घ्यावा बारीक करून कटिंग करून. मिरच्या पण छोट तिखट आहेत खूप, दोन तीनच घेतलेल्या पण खूप म्हणजे खूपच तिखट आहेत त्या, त्यामुळे त्यांना मी दोन भाग करून घेतले पहिल्यांदा आणि नंतर त्यांना चिरून घेतले होते, कारण की तिखट मिरच्या आहेत ना नंतर त्या ठसका मारतात खिचडी वगैरे खाताना, त्यामुळे तोपर्यंत आपले शेंगदाणे इकडे भाजतच होते. आणि आज कोण कोण काय काय केलं ते नक्की कमेंट करून सांगा. असं कामावर जात असलं तर माणसाला टाईमच भेटत नाही की मेकअप वगैरे करा, हे करा, ते करा. पण मेहंदी काढायला टाईम भेटला होता म्हणून मी फक्त मेहंदीच काढली होती, नेल पेंट लावायला पण टाईम नव्हता, अशी गत असते. तर मग ऑलरेडी रात्री काढली होती, कारण की सकाळी परत टाईम नव्हता. तर मग शेंगदाणे भाजले होते, त्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि तेल टाकून ना ज्या मिरच्या आपण ठेवल्या ठेव कापल्या होत्या ना त्या सगळ्या कढईमध्ये टाकल्या आणि त्या टाकल्यानंतर तेलाची किटली मी वर ठेवून दिलं, कारण की जागा कंजेस्टेड असल्यामुळे ना तेव्हा त्या मिरच्या तशा खा आल्या ना खायला खिचडीसोबत तर त्या ठसका मारतात, म्हणून थोडंसं ना मिरच्या टाकल्यावरती मी मीठ थोडंसं ॲड केलं होतं. तर म्हटलं मिरच्या चांगल्या प परतून द्याव्या, कारण की जेवढे जास्त परतन ना तेवढे जास्त चांगलं असतं, चांगलं लागते म्हणजे चव येते. तर मग इकडं मी मिक्सर लावते, पण मिक्सरची पिन ऑलरेडी लावलेली असते, पण काल काढून ठेवली होती, त्यामुळे ती लावून मी मिक्सर चालू करून घेतला. मग खूप बारीक असं ना भाग भुगा करून घेतला, कारण की मोठा मला आवडत नाही, छोटं छोटं भुगा मला आवडतो आणि ते खिचडीमध्ये छान पण लागतो.
तर त्याच्यानंतर मग मी मस्तपैकी नाही का शाबू घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं ना सगळं हलवून वगैरे घेतलं. मी तर त्याला रात्रीच भिजत टाकलेलं. थोडंसं मी त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ ॲड केलं. मीठ ॲड केल्यानंतर जो आपला कूट होता ना तो सगळा त्याच्यामध्ये ना सगळा काढून घेतला, कारण की जेवढा कूट जास्त असेल ना तेवढा साबुदाणा चांगला लागतो खायला. तर मग तो सगळा कूट आहे ना मी त्याच्यामध्ये टाकला आणि तो कूट वगैरे टाकून झाल्यानंतर मी काय केलं, ते मिक्सरच्या भांड्यानं भिजत टाकलं, कारण की ते परत निघणार नव्हतं मला. तर मग सगळं कूट मीठ आणि शाबू सगळा मी एकजीव करून घेतला आणि अशा प्रकारे आपला शाबू झालेला होता. त्यानंतर इकडे आपल्या कढईवरती मिरची परतत होत्या, मिरच्या चांगल्या प्रकारे परतल्या होत्या. तर त्याच्यामध्ये ते सगळं मी ना साबुदाणा वगैरे ते सगळं टाकून हलवून घेतलं. आणि शाबू जर चांगला भिजत टाकले भिजला ना तर खिचडी एकच नंबर, नंतर कच्ची कच्ची राहते. तर मग मी जरा जास्तच पाणी टाकते भिजवताना, पण आज परफेक्ट भिजली होती शाबू माझा. तर मग ते सगळं मी हलवून वगैरे घेतलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ वाफत ठेवलं. नाही एवढे भांड्यांचा पसारा होता तो पण घासायचा होता. त्याच्यामध्ये म्हटलं कारण की स्पीडला मी लवकरच उठल्यानंतर सहा साडेसहा वाजता ना म्हणजे खायला टाकते, काम उरकल्यानंतर मग मी परत झोपते. पण त्याला मी आज काल येताना टोमॅटो आणली होती, तर मग मी त्या टोमॅटोनं थोडा भाग घेतला आणि त्याला कापलं. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती साल काढली, कारण की त्याला साल खाता नाही येत ना, फक्त तो आतलं थोडासा गर गर खातो पण खातो, त्यामुळं मग त्याचं त्याचं पण बघावं लागतं. तर मग सगळं क काढून आहे ना मी त्याचे छोटे छोटे भाग करून घेतले टोमॅटोचं, कारण की तो टोमॅटो खातो म्हणून, नाही तर त्याला त्याच्या फ्रूटशिवाय दुसरं काय आम्ही देत पण नाही. पण म्हटलं जाऊ दे, थोडं थोडी सवय लागली पाहिजे बाहेरचं पण खायची म्हणून. तर मग ते कापून ठेवलं होतं. नंतर आहे ना खिचडी झालेली होती, तर थोडीशी नाश्त्याला ना दिली, कारण की दुसरं काय नव्हतंच नाश्त्याला. शाव भाकरी केली त्यामुळे चपाती नव्हती, मग थोडी नाश्त्याला दिली. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे आपली ना खिचडी वगैरे झालेली होती, ती दिल्यानंतर मग मी त्याला झोप झोपला होता बिचारा, मी त्याला काढलं, त्याची झोप उडवली थोडीशी आणि थोडंसं त्या डब्यामध्ये पाणी होतं, मी टोमॅटो टाकले आणि त्याने आवडीने खाऊन घेतलं. त्यानंतर संध्याकाळी आले होते, खूप दमले होते, तरी पण नैवेद्य बनवायचाच होता. तर मग थोडीशी म्हणजे पावशेर अशी ना मी डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी ना तेल टाकलं, कारण की डाळीमध्ये तेल टाकलं ते पटकन शिजतं असं काय आहे. तर मग मी ती सगळी डाळ ना मिक्स करून घेतली आणि तुम्ही म्हणशाल आता खाली पडलेली घेतली, पण मग किचन वाटा छान स्वच्छ धुतलेला होता, त्यामुळं खाली पडलेली डाळ मी घेतली होती. तर मग सगळी मिक्स करून घेतल्यानंतर मग तोपर्यंत इकडं खोबरं भाजलं आणि मग डाळ वगैरे शिजली होती, भात पण शिजला होता, कारण की शूट करायला मला टाईमच भेटत नव्हता. त्यामुळे मग मी अशा प्रकारे सगळी मिक्स करून घेतली आणि ही पहिल्यांदा पातळ होते, परत सुकते. अशा असलं केल्यानंतर पुरण एकच नंबर म्हणजे होतो. त्यानंतर मी ना सगळी चटणी वगैरे, मिरची वगैरे त्याची काढून पेस्ट करून घेतली होती ना. अशा प्रकारे आपली डाळ पण झालेली होती. थंड व्हायला ठेवून दिली हलवून. जराशी थंड झाली ना तर पटापट आहे ना मग आपण त्याचं पुरण करू शकतो. गूळ, विलायची पावडर आणि सुंठ मी टाकून आणि ते सगळे हा केलेले होते. त्यानंतर पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये घरचे मसाले ॲड करून आहे ना मी चांगले परतून घेतले. आणि ते परतून घेतल्यानंतर आपल्याला म्हणजे आमटी बनवायची होती म्हणून तर ते परतून घेतल्यानंतर जी पेस्ट आपण बनवली होती कांदा, लसूण आणि खोबऱ्याची, ती सगळी मी त्याच्यामध्ये टाकून दिली. आणि ती परत मी एकजीव करून घेतली, कारण की तोपर्यंत त्या मसाल्यामध्ये मग तेल सुटत नाही तोपर्यंत तो मसाला शिजत नाही. आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं पाणी गरम केलं होतं, त्याच्यामध्ये ते डाळीचं पाणी पण होतं आणि थोडं पाणी मी वरनं ॲड केलं होतं आणि थोडीशी डाळ होती, ते सगळे टाकून ना मी परत एकदा हलवून घेतलं. वरनं मस्त अशी नाही का उकळी येऊन दिली थोडीशी, वरनं कोथिंबीर टाकली. एकच नंबर आमटी झालेली होती. आमटी वगैरे झाली, मी आमटी काढायला टाकली होती. त्यानंतर मग मी पुरण वाटायला घेतलं, चाळण घेतली आणि त्याच्यात मी ते पुरण म्हणजे थंड झाल्यानंतर नाही उलट ते पटापट वाटलं. तर ते वाटून झाल्यानंतर मी पीठ ऑलरेडी भिजत टाकले होतं. थोडंसं गव्हाचा आणि थोडासा मैदा घेतलेला होता, कारण की आटा नव्हता घरामध्ये म्हणून. मग त्याच्या पटापट ना लोया बनवून छोटे छोटे हे करून घेतले आणि त्याचे उंडे बनवून घेतले. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की सांगा. तर त्याचे उंडे बनवून घेतले. आणि फर्स्ट टाईम म्हणजे नाही का मी अशा पोळ्या केल्यात, पण कोणतरी उंडे वगैरे बनवून दिले, मम्मी देते, पण आज मला एकटीला बनवायचं, त्यामुळे मी उंडे वगैरे सगळं बनवून आहे ना पोळ्या पण लाटायच्या होत्या. तर मग मी अशा प्रकारे इथं थोडंसं तुटलं होतं म्हणून त्याला डाग मी ते तसं जोडून घेतलं आणि अशा पटापट लाटली. पण पहिलं होतंच, सत्यानाश झाल्याशिवाय आपल्याला काही जमत नाही. तर मग मी ते सगळ्यांना लाटून घेतली. गोल म्हणजे असे गोल वगैरे झाली, मोठी पण झाली होती, पण ॲक्च्युली उचलताना ती माझ्याकडनं ना तुटली नंतर, का माहीत का, पण ती तुटली माझ्याकडनं. पण म्हटलं जाऊ द्या, पहिले तुटली म्हणून काय झालं, मग दुसरी चांगली येईन. तर मग मी ती त्याचा व्हिडिओ नाही टाकला, मग दुसरीचा व्हिडिओ टाकला. आणि टम्म अशा आपल्या पोळ्या फुगलेल्या होत्या पुरणपोळी. आणि असे मस्त तेल लावून वगैरे किंवा तूप लावून तुम्ही भाजू शकता. तेल मी तेल लावून भाजते शक्यतो. तर मग तेल लावून भाजल्या वगैरे आणि भरपूर असं दहा बारा पोळ्या केल्या होत्या मी. तर पटापटा सगळं भाजून घेतलं. त्यानंतर देवाची पूजा वगैरे करून आहे ना आता अशा प्रकारे आज आपली नागपंचमी सा साजरी झाली. तर चॅनल.